महाराष्ट्रातील प्रत्येक शेळी पालक बंधूंना आणि भगिनींना माझा नमस्कार. बंधूंनो, बऱ्याच शेळी पालकाच्या मनामध्ये बरेच शेळी पालक शेळीपालन तर सुरुवात करायची, पण ते बऱ्याच प्रश्नानं त्यांच्यामध्ये त्यांचं जे डोकं आहे का नाही, बऱ्याच प्रश्नानं बंधूंना असं गच्च भरलेलं असतंय. मग काही व्हिडिओ यूट्यूबवरले व्हिडिओ ऐकून, काही इतरांनी सांगून, पण बंधूंनो एक लक्षात ठेवा, मी जे सांगतोय ना ते पोट तिडकीनं सांगतोय, मनातलं सांगतोय आणि माझा अनुभव सांगतोय. आणि विशेष बंधूंनो, मला एक सार्थ अभिमान आहे, मला असं वाटतंय की माझा प्रत्येक सुशिक्षित बेरोजगार तरुण स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणून बंधूंनो सांगतोय, व्हिडिओ फक्त वेळ काढून बघा, शेवटपर्यंत बघा आणि अडचण वाटली तर कॉमेंट बॉक्समध्ये बंधूंनो जरूर लिहा. प्रत्येक तरुणाला वाटते की शेळी मी शेळ्या एक दोन घेतल्या, त्याला चारा किती लागतो. बऱ्याच माझ्या शेळी पालकांनी मला फोन करून विचारलं, काहींनी कॉमेंटमध्ये सांगितलं की शेळ्यांना चारा किती लागतो, शेळी खाती काय. बंधूंनो, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, कुठलंही कार्य करत असताना ना जेवढ्या तुम्ही निगेटिव्ह बाजू विचार कराल ना, जितक्या निगेटिव्ह बाजू विचार कराल, जितकं तुम्ही नकारार्थी विचार कराल, तेवढं त्या ठिकाणी तुम्हाला भीती तयार होती. मी म्हणतो फेल जाऊ द्या, तुम्हाला अपयश येऊ द्या, पण समुद्रामध्ये उडी मारण्याची तयारी ठेवा. पण काही जण काय करतात, करण्यापेक्षा चौकशा जास्त करतात आणि बंधूंनो त्याच ठिकाणी पहिली चूक आपली होती. तर शेळ्यांना चारा किती लागतो, शेळी एक शेळी खाते किती, एका शेळीला लागतंय किती, सविस्तर बंधूंनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओझरतं सांगत नाही, सविस्तर सांगतो, फक्त व्हिडिओ थोडा मोठा होईल. ह्या अगोदर मी तुम्हाला ह्याच्या अगोदर पण एक ओझरता व्हिडिओ बनवलेला आहे. समजा शेळी चारा किती खाते किंवा एका शेळीला चारा किती लागतो किंवा एक शेळी आपण हे करण्यासाठी त्या शेळी पालकाला, त्या माझ्या बंधूला किती खर्च येईल. बंधूंनो वेगळं काही सांगायची गरज नाही, एक ढोबळ उदाहरण सांगतो. बरेच असणारे कॅल्क्युलेटर घेतील आणि एवढ्या शेळीला इतका किलो, तितक्या शेळीला तितका किलो, अशा प्रकारचं गणित जर सांगितलं ना तुम्ही भांबावून जाताल. सोपं गणित सांगतो बंधूंनो, तुमच्या जर शेतामध्ये समजा तुम्हाला एक अर्धा एकर जमीन आहे, एक गुंठ्यामधला चारा एका शेळीला वर्षभर पुरतोय. एक गुंठ्यामधला काही लावा मग तुम्ही त्या शेळीला एका गुंठ्यामध्ये एक अर्धा अर्धा गुंठा दुसऱ्याही लावा. समजा एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये तुम्हाला एक तुमच्याकडे एक 5 गुंठे जमीन आहे, 5 गुंठ्यामध्ये तुम्ही एक एक गुंठा एक वेगवेगळ्या प्रकारचे चारे करू शकताय.
आता तुम्हाला सांगतो, समजा आता मी काय केलं, हे स्मार्ट नेपियर एक 2 गुंठे, एक 2 गुंठे तुतिये, 2 गुंठे असणारा हा मार्वेल लावलेला आहे आणि बाकीचं उर्वरित ह्याच्यामध्ये माझे सुबाबळ आणि बाकीचं सगळं शेत माझं 18 ते 20 गुंठे शेत पडक आहे. माझे 60 ते 70 लिंबाचे झाडं बेबाग वाळून गेली. तर बंधूंनो, शेळीला जास्त खायला लागत नाहीये, वेगळं असं काहीच लागत नाही, फक्त सुक्या चाऱ्याची काय करा, समजा या शेळी पालकाला माझ्या शेळी पालन एक 5 शेळ्या सांभाळायच्या, 5 शेळ्या सांभाळायच्या तर जास्त काय सांगत नाही, एक ट्रॅक्टरची ट्राली कुठलाही भुसा असेल, हरभऱ्याचा असू द्या, सोयाबीनचा असू द्या किंवा तुमचा कडब्याचा कुटार असू द्या, कुठलंही कुटार, तुरीचं कुटार असू द्या, जे की तुमचं खळं केल्यानंतर ते बुसकट राहते, ते बुसकट कुठलंही जमा करून ठेवा, ते भिजलं नाही पाहिजे. आता दुसरी गोष्ट सांगतो, शेळीचं सरासरी एक शेळी तिच्या वजनाच्या बंधूंनो फक्त 5% खातीये, 5%. आता तुम्ही म्हणाल 5% मध्ये किती, समजा शेळी 100 किलोची आहे, फक्त 5 किलो चारा खाती, असं माझं मत आहे, माझा अनुभव आहे बंधूंनो. मग मागं पुढे एक अर्धा किलो समजा आता माणसासारखा एखादा माणूस 2 भाकरी खातो, एखादा एकच खातो, एखादी दीडच खातो, हे गणित आहे बरं का. आता तुम्ही ह्याचं गणित कुठेही लावाल, कारण एखादी शेळी थोडी मोठी आहे, थोडी एखादा एक घास जास्त खासाल, शेळी हावरट प्राणी आहे, पण तिचं पोट भरल्यानंतर जास्त पण खात नाहीये बंधूंनो, हे माझा अनुभव आहे. आता मी माझ्या गव्हाणीमध्ये बुसकट कितीही टाकलं, शेळी काय सगळंच बुसकट खात नाही, जेवढं खाती तेवढं खाती, बाकीचं थांबती. पण बऱ्याच माझ्या शेळी पालकाला असा प्रश्न पडतो की शेळीला लागतंय किती, कुठं शेळी जगते कशी. बंधूंनो, तिच्या वजनाच्या 5% फक्त शेळी खाते. एका पुन्हा दुसरं सांगतो तुम्हाला सोपं गणित, एक गाय किंवा एक म्हैस सांभाळण्यापेक्षा त्याच्या बदल्यामध्ये तुमच्या 5 शेळ्या 100% जगून निघतात. 5 जे एका गाईला खर्च येतोय का नाही, एका गाईला एका म्हशीला जितका सांभाळण्यासाठी खर्च येतोय त्या खर्चामध्ये 5 शेळ्या नंबर 1 मध्ये जगतात. त्याला वेगळं काही तुम्हाला वेगळं करायची गरज नाही. सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास, दिवसभर रिकामे तुम्ही. कुणाचं लग्न करा, कुणाची वास्तुशांती करा, कुठं बोंबलं जायचं ते जावा, फक्त 2 तास, सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास, एवढं जरी तुम्ही दिलं ना, आता मी फिरा म्हणतोय म्हणजे फिरत बसू नका, पण तुमचं नियोजन जर असेल आणि तुम्हाला खरंच काम असेल तरी जाऊ शकताय. काम नसेल तर तुमच्या शेडवर 100% झोपून राहा ना. एखादी शेळी अडकली, कुणाला कुणी मारलं, काय झालं, पाय मोडला, हे झालं ते झालं, तर बंधूंनो जास्त वेगळं काही टेन्शन करायची गरज नाहीये. तुमच्या आहे त्या ह्याच्यामध्ये, आहे त्या जमिनीमध्ये कुठंतरी एका कोपऱ्याला बी तुम्ही 1 गुंठा 2 गुंठे जरी तुम्ही त्या ठिकाणी थोडं पिरून जरी 2-4 ठिकाणचे जरी चारे लावले ना, तुम्ही तुमचं शेळीपालन नंबर 1 मध्ये ग्रोथ करू शकताय.
आणि तुम्हाला थोडं जमलं, तुम्हाला कळायला लागलं की तुम्हाला वाटलं काही हरकत नाही, मला थोडं जमतंय, पुन्हा 1 गुंठ्याला 2 गुंठे करा, 2 गुंठ्याला 3 गुंठे करा, ते वाढत वाढत तुम्हाला जितकं वाढवायचंय ना, तुमच्यामध्ये जेवढी ताकद आहे, तुम्हाला जेवढी ताकद लावा वाटते तेवढी ताकद लावा, पण विचार मात्र सकारात्मक ठेवा. आणि सकारात्मक जर विचार नाहीत ना ठेवले, आयुष्यामध्ये माणूस कधी बंधूंनो कधीच सक्सेस होत नाहीये. कुठलंही काम असू द्या, मग शेळी पालन असू द्या नाही तर सोन्याचा धंदा असू द्या. मग त्याकरता समजा तुम्हाला वाटलं की शेळीला जास्त लागतंय, फक्त एकच गुंठा, एका गुंठ्यावर समजा तुमच्याकडं 20 गुंठे आहेत, 20 शेळ्या आणि त्यांचे पिले, 100% त्याच्यावर त्याचा उपजीविका होती. त्यांच्या पिल्यासहित सांगतो बरं का मी, 20 शेळ्या आणि त्यांचे पिल्ले चांगल्या प्रकारे जगू शकतात बंधूंनो. तर बंधूंनो समजा ह्याच्यापेक्षाही तुम्हाला अजून काही वेगळं अडचण वाटली किंवा वेगळं काही वाटत असेल, 100 आणि 100% सांगतो, तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. आणि बंधूंनो आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा तुम्हाला ह्या असणाऱ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टाकून देतो. ज्या माझ्या बंधूला, जो माझा बंधू शेळी पालन करतोय त्या असणाऱ्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर ते असणारी लिंक तुम्ही त्या घ्या आणि त्याला जॉईन व्हा. फक्त एकच आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर इतर ह्याचा हॅपी बर्थडे, त्याचा असणारं फलानी श्रद्धांजली, त्याला आशीर्वाद हे टाकू नका. फक्त आणि फक्त तुमच्या शेळ्यांच्या अडचणी, शेळ्यांची विक्री एवढंच टाका, ह्या व्यतिरिक्त टाकू नका. एकदम चांगला ग्रुप आहे, त्या ग्रुपचा असणारं तुम्ही थोडे शिस्त बाळगा, तुम्हाला त्या ग्रुपचा 100% फायदा होईल. कारण एका ठराविक टप्प्यापर्यंत मी तुम्हाला 100% मदत करू शकतो. आणि जर हे गर्दी वाढली ना, मला सुद्धा तुम्हाला गर्दी, तुम्हाला मदत करण्यासाठी मला सुद्धा वेळ मिळणार नाही बंधूंनो. त्याकरिता होणाऱ्या फायद्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. तर बंधूंनो ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.